नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 9 नोव्हेंबरला श्रीनाथ केसरी भव्य दिव्य 3 फेऱ्याचा मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये रथी महारथी टॉपचे नंदी 100%च येणार आहे. या मैदानात भव्य दिव्य अशी जंगलूट आहे आणि या जंगलूटमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस फॉर्च्युनर, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस थार, तृतीय, चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचं बक्षीस ट्रॅक्टर, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस बुलेट, सातव्या क्रमांकाचं बक्षीस युनिकॉर्न, आठवा, नववा आणि दहाव्या क्रमांकाचं बक्षीस शाईन आणि प्रत्येकी गट पासला HF deluxe. Quarter final 1 ते 10 क्रमांकाला प्रत्येकी 21,000 रुपये आणि मानाची गदा आणि या मैदानाची प्रवेश फीस 11,000 रुपये ही राहील. श्रीनाथ केसरी या भव्य दिव्य मैदानाच्या काही नियम आणि अटी, त्या नियम आणि अटी आपण पाहून घेऊ. या मैदानात एक आदत, एक बैल आणि एक दुसरा एक बैल असे जोड पळवण्यात येणार आहे. आदत बैल व दुसरा बैल यांचा गट व सेमीफायनल वेगवेगळा होईल आणि फायनल एकत्रच होईल. गाड्याची नोंद ही सोमवारी 27 ऑक्टोबर 2025पासून सुरू झालेली आहे आणि गुरुवारी दिनांक 6 नोव्हेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने चालू आहे. या 9 नोव्हेंबरच्या श्रीनाथ केसरी भव्यदिव्य मैदानाचे काही संभावित आणि फिक्स पहिरे, त्यापैकी मैदानाचा पहिला आणि संभावित पहिरा विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि चित्तर हा पहिरा पळताना दिसेल. दुसरा आणि संभावित पहिरा विठ्ठल नानांची नवीन खरेदी चिक्या आणि त्याच्यासोबतच दिवाण्या हा पैरा पळताना दिसेल. चिक्या आणि दिवाण्या. या मैदानातील पुढील आणि संभावित पैरा उर्मिलाताई गायकवाड यांचा लाडाचा अर्जुन आणि त्याच्यासोबतच कंदूरकरांचा राजा. अर्जुन आणि कंदूरकरांचा राजा एक नंबर स्पीडमध्ये पळत आलेली गाडी आहे आणि श्रीनाथ भव्य दिव्य केसरी मैदानात पळ हा लंबा असल्यामुळं ही चांगलीच गाडी पळताना दिसेल. पुढील संभावित आणि फिक्स पेहरा चालू सीझनचा वेगाचा बादशाह घोटचा सर्जा आणि त्याच्यासोबतच बबलू चाचा यांचा राजा. सर्जा आणि राजा एक नंबर आणि नामांकित गाडी आपल्याला या मैदानात पळताना दिसेल. पुढचा संभावित आणि फिक्स पेहरा अमित भैया भांडले यांचा घरचा साज चिमण्या आणि त्याच्यासोबतच वादळ. चिमण्या आणि वादळ खूप दिवसांपासून गुलालात असणारा हा जोड पुन्हा एकदा फॉर्च्युनरच्या मैदानात फॉर्च्युनरसाठी पळताना दिसेल. पुढचा संभावित आणि फिक्स पेहरा रैना 7007 आणि त्याच्यासोबतच जलवा. रैना आणि जलवा सुद्धा आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकतात. पुढचा संभावित पेहरा सोन्या 2211 आणि त्याच्यासोबतच भवऱ्या. सोन्या आणि भवऱ्यासुद्धा या मैदानात पळताना दिसू शकतात. पुढचा संभावित आणि फिक्स पायरा सर्जा 8500 आणि त्याच्यासोबतच बाजा. सर्जा आणि बाजा हा जोड आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतरचा पुढचा संभावित आणि फिक्स पायरा बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून ज्या बैलाची ख्याती आहे असा बैल बकासूर आणि त्याच्यासोबत बैजा किंवा कार्तिक. बकासूरसोबत बैजा किंवा कार्तिक पळताना दिसेल. तुम्हाला जर फिक्स माहीत असेल कोण पळणार तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पुढचा संभावित आणि फिक्स पायरा मुंबईचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि त्याच्यासोबतच शाकीरभाईंचा लाडका राजा, ज्या आत्ताच रेकॉर्ड ब्रेकिंग विक्री केलेली 82 लाखाला विक्री झालेली असा राजा. मथुर आणि राजा हा जोडसुद्धा आपल्याला सोबत पळताना दिसेल. पुढचा संभावित आणि फिक्स पायरा व्हाईट गोल्ड चिक्या, ज्या बैलाला व्हाईट गोल्ड म्हणून संबोधल्या जाते असा चिक्या आणि त्याच्यासोबतच उंबरमयकरांचा सर्जा. चिक्या आणि सर्जा A1 जोडी या मैदानात पळताना दिसेल. तुम्हाला काय वाटते, कोण घेऊन जाईल फॉर्च्युनर? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.